Hi friends, new fashion maker J H मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आले तुमच्यासाठी आणि हा जो व्हिडिओ आहे ना फ्रेंड्स, हा खूपच उपयोगी व्हिडिओ आहे. तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाऊन अल्टर करणार आहोत. हा सगळ्यांकडेच हा प्रॉब्लेम असतो की आपण बाहेर जातो आणि आपल्याला गाऊन खूप आवडतो पण तो आपल्या मापात नसतो. तर मग आपण तेच readymade blouse sorry readymade gown आज आपण अल्टर करून घेणार आहोत. आपण त्याचाच व्हिडिओ करणार आहोत आज. तत्पूर्वी फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांना माहिती असेल की आपल्याकडे सुद्धा एल एम एक्सेल पासून तर फाईव्ह एक्सेल पर्यंत गाऊन स्टिच करून मिळतात आणि रेडीमेड वगैरे सुद्धा आपल्याकडे भरपूर व्हरायटीज आहेत गाऊनमध्ये. तर तुम्ही घर बसल्या देखील आम्हाला ऑर्डर करू शकता आणि तुमच्या मापाचा गाऊन तुम्हाला घर बसल्या सुद्धा मिळू शकतो. तर चला फ्रेंड्स, आपण जास्त वेळ न घालवता हा गाऊन अल्टर करूयात. फ्रेंड्स, हा जो गाऊन आहे हा खूपच हेवी साईजचा आहे आणि आपल्याला जे अल्टरेशन करायचे ते खूप कमी मापाचं आहे. म्हणजे आपल्याला उंचीमध्ये पण कमी करायचं आहे, शोल्डरमध्ये पण कमी करायचं आहे, स्लीव्ज पण कमी करायची आहे आणि साईजचा तर इश्यूच नाही, तो तर कमी करायचाच करायचा आहे. तर चला मग बघूयात आपण की हा कसा.
तर फ्रेंड्स चला आता आपण इथे बघूयात की गाऊन कसा आपल्याला अल्टर करायचा आहे. फ्रेंड्स त्याआधी मला एक सांगायचं होतं की व्हिडिओ जो आहे तो बिलकुल स्किप न करता बघा, म्हणजे प्रत्येक गोष्ट तुम्हाला समजून येईल. आणि जे चॅनलवर नवीन आहेत प्लीज त्यांनी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर सगळ्यात आधी आपण काय करणार आहोत, गाऊन जो आहे तो उलटा करून घ्यायचा आणि त्याची जी स्लीव्ज आहे ती सगळ्यात आधी काढून घ्यायची आहे. तर दोन्ही स्लीव्ज इथे काढून घेतल्यात मी. दोन्ही स्लीव्ज काढून घेतल्यानंतर फ्रेंड्स आपल्याला गाऊन अशा पद्धतीने घ्यायचा आहे. त्यानंतर फोल्ड करायचा याला, असं आपण डबल फोल्ड केल्यानंतर हा ऑलरेडी फोर फोल्ड होऊन जाईल अशा पद्धतीने. शोल्डर मी इथे कमी करते, दीड ते पावणे दोन इंच मी शोल्डर कमी करणार आहे इथे. तुम्ही तुमच्या मापानुसार कमी करू शकता. इथे मी ॲक्च्युली यांची चेस्ट आहे छत्तीस, पण मी इथे दहा वर मार्क करते, एक इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. आता आपण फ्रेंड्स आर्म होल मध्ये तर काहीच करू शकत नाही, फक्त वरती जर आपण शिवलं शोल्डरच्या ठिकाणी तर अर्धा इंच आपण शिवून तेवढा आर्म होल आपण कमी करू शकतो, त्या पलीकडे आपण नाही काही करू शकत. तर अशा पद्धतीने मी आकार देऊन घेतलेला आहे मुंढ्याचा आणि हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे फ्रेंड्स. कट केल्यानंतर आपल्याला पुढचा जो मुंढ्याचा आकार आहे तो देखील असा कट करायचा आहे.
हे बघू शकता इथे तुम्ही अशा पद्धतीने तुम्हाला कट करून घ्यायचं आहे. दोन्ही साईडचा पुढचा जो मुंडा आहे म्हणजेच आर्म होलचा जो शेप आहे तो कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण इथे चेस्टचं जे मार्किंग आहे त्याच अकॉर्डिंग आपण कमरेचं मार्किंग करून घेणार आहोत. कमरेला आपण एक इंच कमी करूनच मार्क करणार आहोत. आता वरती आपण दहा इंच चेस्ट घेतलेलं होतं तर खाली आपण नऊ इंच घेऊयात कमरेच्या साईडला. आणि अशा पद्धतीने अंदाजे आकार देऊन आपल्याला फक्त कमरेच्या खालपर्यंतच कट करायचं आहे फ्रेंड्स, पूर्ण गाऊन असा नाही कट करायचा आहे, नाहीतर काय होईल की गाऊनचा जो घेर आहे ना तो कट होऊन जाईल. तर आपल्याला घेर नाही कट करायचा आहे, फक्त आपल्याला फिटिंग करायची. तर इथे मला स्लीव्ज ऑलरेडी साडेसहा इंच पाहिजे आणि ही देखील साडेसहाच इंच आहे, पण तरी देखील मी तुम्हाला स्लीव्ज कशी कट करायची ते सांगते. स्लीव्हची उंची जर तुमची चार असेल तर तुम्हाला प्लस अर्धा इंच करायचंय, साडेचार इंच घ्यायचंय. या साईडनी तुम्हाला आर्म होलच्या म्हणजेच की मुंढ्याच्या आकारासाठी तुम्हाला अडीच वर मार्क करून नेहमीप्रमाणे बाही कट करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मला जेवढी आहे तेवढीच पाहिजे होती म्हणून मी कट नाही केली, मी फक्त तुम्हाला सांगितलंय. आणि मी इथे आता पुढच्या मुंड्याचा आकार जो आहे तो कट करून घेते आणि लगेच खून देखील करून घेतली की कोणता फ्रंट साईडचा मुंढा आहे. आता फ्रेंड्स आपण इथे पहिले शोल्डर स्टिच करून घेऊयात, कारण त्यांचा गळा देखील थोडासा खाली उतरतोय. तर तुम्ही गळा देखील अशा पद्धतीने स्टिच करून घेऊ शकता, म्हणजेच की शोल्डर अर्धा इंचाच्या आसपास मी शोल्डर शिवलेला आहे, त्यामुळे आर्म होल पण आता अर्धा इंच कमी होईल आणि आपली जी स्लीव आहे ती अगदी बरोबर बसेल. तर हे पहा, आपल्याला नेहमीप्रमाणे स्लीव्ज जॉईन करून घ्यायची आहे. आमच्याकडे फ्रेंड्स सगळ्या साईजचे गाऊन तुम्हाला रेडी मिळतील, रेडीमेड पण मिळतील आणि शिवून देखील मिळतील. तुम्हाला फक्त दिले गेलेल्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करायचा आहे आणि तुम्हाला ऑर्डर ऑर्डर तुमची प्लेस करायची आहे. तर अशा पद्धतीने फ्रेंड्स आता आपली स्लीव्ज लावून झाल्यानंतर आपण इकडे उंची देखील आधी मोजून घेऊयात. तर मला इथे पन्नास उंची हवी होती, तर इथे त्रेपन्न आहे. तर फ्रेंड्स हे कापड जे आहे ते कॉटनचं आहे, त्याच्यामुळे मी फक्त एक दीड इंचाचा फोल्ड देणार आहे खालून, कट काहीच करायचं नाहीये मला. जर तुम्हाला कटची वेळ आली तर तुम्ही ते खालचा जो आहे तो कट करून टाकू शकता पोर्शन. इथे मला गरज नाही पडली आहे कारण कॉटन आहे, हा थोडाफार आकसणारच आहे. दंडघेराचं माप फ्रेंड्स मी इथे टाकून घेतलेलं आहे सहा इंच आणि आता आपण फिटिंगची जी शिलाई आहे ती करून घेणार आहोत दोन्ही साईडनी.
आणि काही मिनिटातच तुमचं गाऊन अल्टर झालेलं आहे. फ्रेंड्स, तुमच्याकडे गाऊन अल्टरचे किती पैसे घेतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. फ्रेंड्स बघा, आपल्याला यामध्ये खूप मेहनत असते, तर त्या हिशोबाने आपण पैसे घेतले पाहिजेत. तर हे बघा, आपलं हे झालेलं आहे. आणि फ्रेंड्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि भेटूयात पुन्हा आपण असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच काही नवीन ट्रिक सोबत. ते खालची जी फोल्डिंग आहे ती देखील मी करून घेते इथे, बघू शकता तुम्ही. इथे काय कॉटन असल्यामुळे मी जास्त त्याला कट नाही केलंय, कारण जर आकसला फॅब्रिक तर मग प्रॉब्लेम होईल कस्टमरला. आणि तुमचा जो गाऊन आहे तो रेडी झालेला आहे. चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.